डोंबिवलीमध्ये भाजपचे माजी नगरसेवक असलेले विकास म्हात्रे यांनी पक्षातील सर्व पदांचा राजीनामा दिलाय. प्रभागामध्ये विकासासाठी निधी मिळत नसल्यानं आणि वारंवार मला डावलल्यानं मी हा निर्णय घेतोय असं त्यांनी म्हटलंय. जो कोणी मला सन्मान देईल आणि मी त्यांच्यासोबत जाणार आणि 2 ते 3 दिवसामध्ये निर्णय होईल असं विकास म्हात्रे यांनी यावेळी माध्यमांशी बोलताना सांगितलंय. तर विकास म्हात्रे हे भाजपमध्येच आहेत, आम्ही त्यांची समजूत काढू असं भाजप जिल्हाध्यक्ष नंदू परब यांनी म्हटलं आहे.
काय नाही, त्यांचा समजूत काढतोय आम्ही. आमच्यासाठी एक एक कार्यकर्ता, एक एक नगरसेवक महत्त्वाचा आहे आणि भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आणि नगरसेवक आम्हाला खूप महत्त्वाचा आहे. त्यांनी उद्या त्यांचं माझ्यावरती त्यांचं फोनवरती बोलणं झालं. उद्या सकाळी त्यांच्याकडे मी जाणार आहे, त्यांची समजूत काढणार आहे. ते आमचेच आहेत, कुठे जाणार नाही. थोडासा घरात भांडणं असतं, तसं काही झालं असेल, त्यांच्या मनात काही रुसवा झाला असेल, पण त्यावेळी त्यांचा ते दूर करू, रुसवा दूर करू.